अवघड खानाच्या नावानं चांगभल च्या गजरात दुमदुमलं अवघड टोप संभापूर. माघारंभीच्या शुभमुहूर्तावर मंदिरात चौकट बसवण्याचा कार्यक्रम मोठ्या थाटात संपन्न. टोप संभापूर येथील श्री बिरदेव देवस्थान हे समस्त धनगर व खाटीक समाजाचे आराध्य दैवत असून येथील त्रैवार्षिक यात्रेची संपूर्ण देशात ख्याती आहे. मंगळवारी मंदिराच्या प्रवेशद्वाराला लाकडी सागवानी चौकट बसवण्याचा कार्यक्रम मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी समाजातील माता भगिनींनी गारवा आणला होता. चौकटींचे आणि गारव्यांचे ढोलताशाच्या गजरात आगमन झाले. नंतर सुवासिनींचा दुर्डी सोडण्याचा व हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला. सदर चौकट स्वर्गवासी श्री अनुसया आनंदा भोपळे व स्वर्गवासी आनंदा आत्माराम भोपळे यांच्या स्मरणार्थ श्री अमर आनंदा भोपळे सावकार, राहणार खानापूर यांच्याकडून श्री बिरदेव चरणी अर्पण करण्यात आला. हा कार्यक्रम महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाशरावजी आनंदराव आबिटकर यांचे वडील माननीय श्री भाई आनंदराव आबिटकर व अमर भोपळे यांच्या हस्ते पार पडला. श्री बिरदेव मंदिरासाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या माध्यमातून सुशोभीकरणासाठी सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचे प्रतिपादन भाई आनंदराव आबिटकर यांनी कार्यक्रमाप्रसंगी केले. तसेच मंदिराला नक्षीदार व देखना सुबक दरवाजाही बसवण्यात येणार असल्याची माहितीही अमर भोपळे यांनी दिली. कार्यक्रमास सर्व पुजारी तसेच खाटीक बांधव सोहम भोपळे, विपुल भोपळे, संजय भोपळे, दादू भोपळे, महेश भोपळे, तानाजी भोपळे, नारायण भोपळे, राजेश काळगे, वैभव घोडके, जयसिंग घोडके, प्रसाद कोतमिरे, आकाश घोडके, धनाजी शालबिद्रे, समस्त धनगर समाज बंधू भगिनी, समस्त खाटीक समाज बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नंतर सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली. विशाल क्रांती न्यूज साठी टोप संभापूरहून सृष्टी भोपळे.